हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर माझा आजचा रुटीन बघा. मी इकडे ना तुळशीला पाणी वगैरे घालून ना तुळशीची पूजा पण करून घेतली आणि उंबरठ्याचं लेपन वगैरे करून उंबरठ्याची पूजा पण केलेली आहे. आणि सकाळचं वातावरण खरंच खूप छान वाटतं बरं का. अशी पूजा वगैरे झाल्यानंतर घरात खूप प्रसन्न वाटतं. आणि मी म्हणा चहा वगैरे ठेवलेला आहे आणि मला जास्तीचा चहा मी एकदम ठेवत नाही, कारण शौर्याला एकदा वेळ होतो आंघोळीला किंवा आहोंना वेळ होतो, म्हणून मी त्यांनी आल्यानंतरच मी चहा वगैरे बनवते. आणि त्यांची आंघोळ वगैरे झाल्यानंतर ना मग मी अगोदर आई बाबा आणि माझ्यासाठी आम्ही तिघांसाठी चहा वगैरे बनवते. आणि दूध फ्रीजमधून काढलं आणि त्याच्यावरची ना साय वगैरे काढले. मी डेली ना दुधावरची साय काढून घेते आणि 15 दिवसाला महिन्यातून एकदा ना तूप बनवते मी. खरंच खूप छान होतं बरं का घरचं तूप. आणि मी साय वगैरे काढून ठेवले आणि मी तर चहा वगैरे काढून घेतला. मी आता थोडंसं चहा वगैरे पिऊन घेते. सकाळी ना आपले चहा पिल्याशिवाय ना आपली सुरुवातच होत नाही असं वाटतं. आणि आज ना मी स्वयंपाक बनवलेला होता, पण मी आज काही स्वयंपाकाचा व्हिडिओ शूट केला नाही, कारण म्हटलं आज तुमच्याशी ना वरच्या दोन्ही रूम्स क्लिनिंग वगैरे करायच्या ते तुमच्याशी मी शेअर करणार आहे. आणि खिडकी ना दररोज सकाळी उघडीच असते, म्हणजे दिवसभर उघडीच असते, कारण मला ना असे खिडक्या वगैरे बंद असल्या ना कोंडल्यासारखं वाटतं, म्हणून मी खिडक्या वगैरे उघडं ठेवल्यानंतर ना अशी आपल्या म्हणजे कपाटामध्ये म्हणा खिडकीमध्ये ते ना अशी बाहेरची धूळ येत असते, कारण साईडला ना बिल्डिंग वगैरे काय नाही, झाडं भरपूर आहेत घराच्या साईडलाही म्हणा. आता लिंबाचं झाड, आंब्याचं झाड असं असल्यामुळे ना ते वारा वादळ आल्यानंतर ना असं वाऱ्याने फुलं असं पडत असतात, फुलं पानं वगैरे एकदम अशा घरात ना भरपूर अशी धूळ साचलेली असते बरं का. म्हणून म्हटलं आज मी वरच्या दोन्ही रूम साफ वगैरे क्लीन वगैरे करून घ्यावं. आणि फरशी तरी दररोजच पुसत असतो, पण आता कपाट, खिडक्या आणि साईडच्या अशा बेडच्या साईडला वगैरे धूळ वगैरे पडलेली असते ना, मी ते अगोदर ना फरशी पुसायच्या अगोदर ना कापडाने सगळं पुसून वगैरे घेते आणि ते पुसल्यानंतरच मला ना फरशी पुसल्यासारखं वाटतं. शक्यतो ना मला जास्त उभारून फरशी पुसायला नाही आवडत, म्हणून मी जास्तीच बसूनच फरशी पुसते. आणि ही आता दुसरी रूम आहे, कारण शौर्याच्या इथे सगळ्यांना खेळणे वगैरे मी, कारण हे सोफा वापरतच नाही, खाली दुसरे सोफे आहेत. मग ह्याचा मग शौर्य काय करतो, खेळायचं झालं ना त्या सोफ्यावरती त्याला जे आवडतं ना ते खेळणे घेऊन ना तो खेळत असतो. आणि ह्या पाठीमागच्या साईडला पण घर आहेत, पण तेवढी धूळ वगैरे येत नाही ह्या रूममध्ये. आणि तिथली ना मग मी खिडकी वगैरे सगळी अशी पुसून वगैरे घेतली आणि शौर्याची खेळणी तुम्ही पाहू शकता बघा इकडं ना, तो खेळणं झालं ना, त्याचं खेळणं झाल्यानंतर तो सगळं असं सोफ्यावरती छान असं ठेवून देतो. आणि हे स्टूल ना त्याला खूप आवडतं बरं का. हे स्टूल दिसतं ना तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर त्या स्टूलमध्ये ना तो असं कसं करतो, भाजी मार्केट वगैरे त्याच्यामध्ये त्याचं दिवसभर स्कूलमधून आल्यानंतर ना त्याचा खेळ चालूच असतो. आणि ते स्टूल ना तो दुसऱ्यांनाही देऊ देत नाही, दिल्यानंतरही त्याला रिटर्न मग जेव्हा केव्हा खेळायचं असतं ना ते स्टूल त्याला इथं घरात हजर पाहिजे बरं का.
आणि बघा हे स्टूल आहे, त्याला खरंच खूप आवडलं. लहानपणापासून तो ना ह्या स्टूलमध्ये असं खेळतो, काही असं दुकान वगैरे असं त्याचं मांडून वगैरे त्याच्यामध्ये खेळतो. आणि अशी बघा माझी फरशी पण पुसायची क्लिनिंग झाली. आणि हे वरच्या रूमच्या साईडला ना, म्हणजे बाथरूमच्या साईडला वगैरे ना असं एक बेसिन आहे बाहेरच टेरेसवरती, आणि मी ते पण ना खूप असं घाण झालं होतं. म्हटलं आता ते पण मी वगैरे आता सगळं क्लिनिंग वगैरे करून घेतलं, आता फरशी वगैरे झालं. आणि नंतर म्हटलं हे पण आपलं बेसिन वगैरे क्लीन करावं, कारण आता थंडी 2-3 दिवस झालं भरपूर अशी थंडी काही नाही, खरंच हवामान थोडंसं असं आभाळ असल्यासारखं आहे, तेवढी काही असं गरमी असल्यासारखंच होतं. आणि बघा इकडं माझ्या फरशा वगैरे सगळं पुसून झालं. खरंच खूप छान वाटतं बरं का घरामध्ये आपण झाडू वगैरे मारल्यानंतर आणि साईडला वगैरे म्हणजे खिडकीत वगैरे सगळीकडं असं कचरा वगैरे साफ केल्यानंतर ना, ते पुसल्यानंतर ना खरंच आपल्याला मनही प्रसन्न वाटतं, आपलं घरही प्रसन्न वाटतं बरं का. आणि सकाळचं रुटीन बघा हे माझं, मी सकाळीच क्लिनिंगला घेतलेलं आहे, कारण म्हटलं मी स्वयंपाक पण बनवला, स्वयंपाकच काय तेवढं मी आज शूट केला नाही. डायरेक्ट म्हटलं आता आपण वरच्या दोन्ही रूम्स तुमच्याशी मी शेअर कराव्या. आणि इकडे बघा शौर्यच्या बेडवरती ना टेडी बेअर वगैरे ठेवलेला आहे. आणि इकडं मी कम्प्युटरचा टेबल पण मी पुसून वगैरे घेतलेला आहे. आणि हे शौर्यचे खेळणी वगैरे बघा, इकडं सायकल वगैरे ना तो सगळं आतल्या रूममध्येच लावत असतो. आणि ते पण मी रूम क्लीन करून घेतले. खरंच 2-3 दिवस ना घरात ना असं प्रसन्न प्रसन्न वाटत असतं बरं का. आणि मला तर इतकं छान वाटतं ना, मला असं अजिबात पसारा आणि असे धूळ वगैरे पडलेलं ना मला लहानपणापासून सवय आहे की असं घाण वगैरे मला अजिबात आवडत नाही बरं का. ते सगळं झाडू वगैरे मारल्याशिवायच मला मन प्रसन्न वाटतं. आणि आता सायंकाळचे 7 वाजले आणि मी देवाऱ्यावरती ना देवाबत्ती वगैरे करून घेतलं. देवाबत्ती झाल्यानंतर मला लगेच स्वयंपाकाची तयारी पण करायची असते बरं का. आणि आज म्हटलं आता सकाळच्या स्वयंपाक थोडासा शिल्लक होता, चपाती भाजी भात वगैरे होता. म्हटलं आता थोडीच भाजी बनवायची आहे. आणि ते पण ना अशी हिरवे मूग आणि त्याच्यामध्ये सगळे असे कडधान्य वगैरे टाकून पालक वगैरे टाकून आम्ही भाजी बनवणार आहे. खरंच ही भाजी ना आम्हाला घरात सर्वांना आवडते बरं का, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडंसं शेंगदाणे वगैरे टाकलेले आहेत, कारण शौर्यला शेंगदाणे भरपूर आवडतात बरं का या भाजीमध्ये. आणि तो खरंच वेचून वेचून खातो बरं का प्रत्येक भाजीतलं. आणि कोथिंबीर घेतली आणि मिरची पण घेतलेली आहे, भरपूर असं लसूण, ओवा, जिरं आणि मोहरी वगैरे सगळे घेतलेले आहे. आणि मिरची आणि कोथिंबीर मी आता मिक्सरला लावून घेते आणि लसूण मी खलबत्त्यात वाटून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, वाटण मी मिक्सरला वाटून छान असं घेतलेलं आहे. कढई ठेवलेली आहे गरम कढई ठेवली, कढईमध्ये ना तेल टाकून घेतलं आणि तेल टाकल्यानंतर ना जिरं मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये ना लसूण टाकून घेतला आणि नंतर ना मी कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट होती ते पण टाकून घेतलेलं आहे. खरंच खूप छान लागते बरं का ही भाजी. हिरव्या मूग आणि पालक मी अगोदर ना कुकरला शिजून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सगळे असे कडधान्य टाकले आहेत म्हणा, मटकी, मूग आणि त्याच्यामध्ये थोडीशी आपली तुरीची डाळ वगैरे. खरंच खूप छान लागते बरं का ही भाजी. आणि आता ही भाजी छानशी आज शिजलेली आहे, मिरची म्हणून ना खूप टेस्टी लागते बरं का ही भाजी, एकदम अप्रतिम. भाकरीबरोबर तर ना एकदम अशी गरमागरम भाकरीबरोबर तर खूप छान लागते. आणि आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर मी झाडू वगैरे मारला घेतलं बघा. तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू